भारतीय जनता पक्षाचा त्याच्या पाठीमाग बघितलं शेतकरी एक वैशनिक दुकानदाराचा पुरगा एका शेतकऱ्याचा मुलगा ज्याला शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे माई पाऊलीच दुःख माहिती आहे इथल्या अडचणी माहिती आहे <laughs> एक दिवस दोन दिवस शेताला लाईट नसली वीज बंद पडली डीपी जाणार तर शेतकऱ्यांच्या वेदना माहिती आहे जेवढा माणूस स्वतःच्या मुलावर प्रेम करतो तेवढाच ते तो आपल्या शेतातल्या पिकावर प्रेम करणार आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची दुःख मला माहिती आहे त्यांच्या या ठिकाणी बसलेल्या आहेत त्यांचा पाण्याबद्दलचा अडचण त्यांच्या प्रश्नाबद्दलची अडचण या सगळ्या गोष्टीची जाणीव असणाऱ्या कार्यकर्ता म्हणून एकनाथ तुमच्या पुरोप आहे सोन्याचा चमचा कधी मला मिळालाच नाही पण पायात घाला चप्पल वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मिळाली होती या परिस्थितीतनं इथंपर्यंत आलोय आणि संघर्ष करून उभा राहिलेला जयकुमार आपण सगळ्यांनी बघितला आहे महाराज तुम्ही म्हटला की अनेक संकट आमच्या दयाभाऊ येतात आणि आम्हालाही वेदना होतात पण एक लक्षात घ्या संकटाचा सामना केल्याशिवाय आणि टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येतच नाही हा जयकुमार अनेक संकटाचा सामना करून तयार झालेला आहे त्यामुळे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांनी कितीही प्रयत्न केले कितीही अडचणी निर्माण केल्या तरी सुद्धा जयकुमार गोरे थांबणार नाही कारण माझ्या माग माई मौलींचा आशीर्वाद आहे माझ्या माग जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या माग देवाभावाचा आशीर्वाद आहे माझ्या माग माझी पार्टी भारतीय जनता पक्षाचा ताकद आहे त्यामुळे ही गोष्ट सहज होणार हे काय जेव्हा कुस्तीतला पैलवान आपल्याला कसाच ऐकत नाही जेव्हा मैदानात घेऊन आपण त्याच्याशी लढाईच करू शकत नाही मग तेव्हा कट तरी तेव्हा कुठं तरी डोळ्यात माती टाकायचा प्रयत्न करत कोण कुठं चावायचा सा प्रयत्न कोण करत आणि को <laughs> अगदीच काय जमलं नाही गणी म्हणून सांगतात मग आमच्या मायमावलीला मध्ये घालून अडचण निर्माण करायचा प्रयत्न करतात तर या ना मैदानात सगळकडे जमलेत इकडं सुरुवात केली ना असं राऊंड आलाय सगळ कडे जमलं पण हे काय थांबलं नाही कारण हे या मातीतलं आहे याला मातीचं सुख दुःख लोकांचं सुख दुःख माहिती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मळा आहे लक्षात सहज हात करणार नाही आणि सहज थांबणार नाही तर बिलकुल चिंता करू नका आणि माझी काळजी करू नका मला तुमची काळजी वाटते मला काळजी तुमची आहे ज्या जबाबदारीनं मला माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वानं त्या राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी दिलेली आहे त्या जबाबदारीचं ओझं माझ्यावर आहे जी जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची फडणवीसच्या नगरीची जबाबदारी सिद्धेश्वराच्या नगरीची जबाबदारी माझ्यावर टाकली ती जबाबदारी फेरण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आपल्याला सांगतो की जी जबाबदारी माझ्यावर आहे ती जबाबदारी हिमानिमाणे पार पाडणार आणि जे उद्दिष्ट ठेवून ज्या कारणासाठी माझ्या पक्षानं मला या ठिकाणी म्हणून आहे ते पालन होल्याशिवाय जग शेवटी पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला महाराष्ट्र सगळ्या नेते म्हणायला सांगतो बिलकुल चिंता करायची पालकमंत्री आहे ग्राम विकास मंत्री आहे मोठा मोठा नेता आहे चार आमदार झालाय मी त्याला फ्यूज बसवाय कशी सांगू अजिबात फ्यूज बसवायचे असतील तरी मी तयार आहे एका फ्यूज काढायचे असतील तरी मी तयार आहे काळजी करू नका पण माझ्या सामान्य शेतकरी बांधवाच्या माय मध्ये येणारी सगळी ताकद बाजूला करून आपल्याला विकासाचं काम उभं करायचं मी कोणाची दिरवायला आलो नाही मी सामान्य माणसाची सेवा करायला आलो कारण सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून आपल्याला काम करायचं आहे आणि पुन्हा एकदा माझ्या मित्राला रांबावला आमदार झालेला मला बघायचा आज ठिकाणी सगळेच आमचे बापू बिपू सगळे आम्ही लोकसभेला प्रचंड ताकदीनं काम केलं आणि मी बघितलं मला कधीच फरक वाटला आहे माझ्या आयोगातून माझ्या मतदारसंघातून सोडून कधी फरक वाटतात जेवढं प्रेम माणसंही माझ्यावर करतात मान घटावशी त्याच्यापेक्षा जास्ती प्रेम लोक करतात मंत्री झाल्यावर मी स्वागत केलंय ना ज्या पद्धतीचं स्वागत मंत्री झाल्यावर तुम्ही केलंय ना एवढं वर्ष माझ्यावर टाकलं तुम्ही एवढं वर्ष त्या वर्षात मला कसं फेर पडायचं माहिती नाही तर मी खात्री सांगतो की मी तुमचा विश्वास शांत केल्याशिवाय धावणार नाही सामान्य माणसाची सेवा जिथं अडचण येईल जिथं अडचण येईल तिथं जयकुमार होईल काळजी करू नका आहे रामबाब मला पडणार नाही मला माहिती आहे जिथं लढून तिथं आहेच अगदी जिथं पाहणं माहिती तर मी आहे तर बाकीची छावी त्याची खास चिंता करू नका त्याला हे सक्षम आहे सक्षम आहे सहज उभं राहिलं नाही सहज उभं राहिलं नाही चिंता करो आगे आज ही सामने भंडा क्लियर है हम किसी के रास्ते में जाते नहीं जो अपने रास्ते में आता उसको है उसको इंडस्ट्री समझना चाहिए आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं